नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आरोग्य सेवा बळकट केली. नामदार महेश शिंदे. तडवळे संमत कोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे विस्तारीकरण, सुशोभीकरण व देखभाल दुरुस्तीचा मान्यवरांच्या हस्ते प्रारंभ. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांनी राज्याच्या आरोग्यसेवा प्रणालीमध्ये सर्वसमावेशक सुधारणा करण्याच्या उद्देशाने महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या आहेत. राज्य सरकारने सार्वजनिक आरोग्यावरील खर्च दुप्पट केला असून सामान्यातील सामान्य रुग्णाला वेळेवर औषधोपचार मिळावेत यासाठी यंत्रणा कार्यक्षम केली आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये सुपर स्पेशालिटी रुग्णालये स्थापन करणे, ग्रामीण भागात आरोग्यसेवा मजबूत करणे हे ध्येय आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये देखील आरोग्यसेवा बळकट केली जात असून सर्वसामान्यांना चोवीस तास औषधोपचार केला जात आहे. शासकीय रुग्णालयांचे आधुनिकीकरण केले जात आहे, अशी माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. कोरेगाव तालुक्यातील तडवळे संमत कोरेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विस्तारीकरण, सुशोभीकरण व देखभाल दुरुस्तीसाठी सुमारे ऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या कामाचा शुभारंभ मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता नामदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्याप्रसंगी आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थांशी संवाद साधताना ते बोलत होते. तालुका आरोग्य अधिकारी शंकर गांधीले, वैद्यकीय अधिकारी अनुराधा कांबळे, आरोग्य विस्तार अधिकारी V B Ombale, V S Gujar, sarpanch Mohan Mane, उपसरपंच निलेश झांजुर्णे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते. नामदार शिंदे पुढे म्हणाले की कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील आरोग्यसेवा बळकट करण्यात आली आहे. कोरेगाव जिल्हा उपजिल्हा रुग्णालय व शंभर खाटांचे मंजूर झाले असून ट्रामा सेंटर देखील तेथे कार्यान्वित केले जाणार आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र अधिक सक्षम व बळकट केले जात असून तेथे आवश्यक ती सुविधा उपलब्ध करून देत आहे. कर्मचारी वर्गाची कमतरता भासून येत असून आवश्यक तो कर्मचारी वर्ग भरावा यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. शासकीय रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्र मोठ्या शस्त्रक्रिया करण्यासाठी सुसज्ज करणे, रुग्णालयांना मजबूती देणे आणि वैद्यकीय महत्त्वाच्या पदांवर तातडीने नियुक्ती करणे यावर भर दिला जात असल्याचे त्यांनी सांगितले. डॉक्टर शंकर गांधीले यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी त्यांनी कोरेगाव तालुक्यातील आरोग्यसेवेचा आणि तडवळे संमत कोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामकाजाचा आढावा घेतला. कार्यक्रमानंतर नामदार महेश शिंदे यांनी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत आरोग्य केंद्राची अत्यंत बारकाईने पाहणी केली व आवश्यक सूचना डॉक्टर गांधीले यांना दिल्या.
यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी औषध निर्माण अधिकारी प्रशांत कांबळे, आरोग्य सहाय्यक S M Chougule, J K Kadam, S G Sayyad, S D Ghadge यांच्यासह आरोग्य कर्मचारी व गटप्रवर्तक यांनी परिश्रम घेतले.
सरपंच कुठे आहेत आमचे?
पलीकडे जावा की. Madam madam madam.
D S O साहेब गावात इथं एमओ या.
शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी आपल्या तालुक्याचे विकास मुभू आमदार माननीय आमदार महेशदादा शिंदे, उपाध्यक्ष कृष्णा खोरे महामंडळ यांचं मी प्राथमिक आरोग्य केंद्र तडवळे व ग्रामस्थ मंडळ तडवळे यांच्या वतीने सहस्वागत करावं असं विनंती करतो.
इकडे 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 इकडे.
या गावचे उपसरपंच श्री सौ वैशाली शिर्के, ग्रामपंचायत सदस्य यांनी सुद्धा सत्कार सदस्य यांनी सौ प्रियंका जांभुर्णे.
आरोग्य केंद्राच्या नूतनीकरण कामाच्या शुभारंभासाठी उपस्थित असलेले आमदार माननीय महेशदादा शिंदे तसेच मंचावर उपस्थित सर्व उपस्थित अधिकारी आणि कर्म गावातले कर्मचारी, माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आमदार महेशदादा शिंदे यांच्या अथक प्रयत्नातून आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणासाठी जवळपास सत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. त्याबद्दल मी साहेबांचं आपल्या असं म्हणतात की प्राथमिक आरोग्य केंद्र हे प्रत्येक माणसाच्या घरापर्यंत जातं आणि जे आपण मूलभूत पायाभूत सुविधा देतो रुग्णांना, त्याच्यामध्ये बळकटी येण्यासाठी <clears throat> Maharashtra शासनाने एक उपक्रम आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये चालू केलेला आहे. त्या उपक्रमामध्ये स्मार्ट पी एच सी आणि मॉडर्न शाळा असे दोन उपक्रम आहेत. तर स्मार्ट पी एच सीमध्ये जवळपास जे पहिलं जे स्ट्रक्चर होतं त्या स्ट्रक्चरमध्ये नवीन काहीतरी करण्यासाठी आणि नवीन नवीन सामू यंत्रसामुग्री खरेदी करण्यासाठी शासनाने प्रयत्नशील केलेले आहे. त्यामध्ये आता पी एच सीच्या पूर्ण याच्यामध्ये नवीन टाईल्स बसणार आहेत, लेबर रूम, ओटी ओटीमध्ये लागणारं अत्याधुनिक सा साहित्य याची सुद्धा खरेदी करण्यात येणार आहे. तसंच बाहेरील भाग सुद्धा स्वच्छ दिसावा यासाठी एक शासनाने आणखी एक हर्बल गार्डन म्हणून उपक्रम चालू केलेला आहे, तो सुद्धा एक चालू होणार आहे. आणि हे काम आता झाल्यानंतर नक्कीच याचा आपल्या भागातील सर्व ग्रामीण रुग्णालयांना फायदा होणार आहे. त्याबद्दल मी साहेबांचा परत एकदा धन्यवाद करतो आणि साहेब उपस्थित राहिले त्याबद्दल एकदा धन्यवाद करतो.
आरोग्य केंद्रामध्ये आपण एकसारखी फरशी पूर्ण जिल्ह्यामध्ये करणार आहे. सात फूट लेवलला कॉरिडॉरमध्ये प्रत्येक रूममध्ये टाईल डॅडो असणार आहेत. ओटीमध्ये स्लॅब लेवलपर्यंत डॅडो असणार आहेत. कलर आतून लस्टर आहे, बाहेरनं अपेक्स आहे. Plinth protection, compound, paver, ramp असं सगळं सु आवश्यक त्या सुविधा तुम्हाला पुरवण्यात येणार आहेत. अजून काही मागणी असेल तर तुम्ही आमच्याकडे देऊ शकता, त्याचं एस्टिमेट आपण पुन्हा सादर करू. धन्यवाद.
माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून सत्तर लाख रुपयाचा भरघोस निधी मंजूर केला. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ तडवळे च्या वतीनं मी साहेबांचं शतशः आभार व्यक्त करतो आणि यापुढे असंच त्यांचं प्रेम आमच्यावर राहू दे ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
केंद्र उभं करण्याचं स्वप्न या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांनी पाहिलं आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी तडवळे गावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला सत्तर लाखाचा निधी राज्य सरकारने या ठिकाणी उपलब्ध करून दिला. या कार्यक्रमात उपस्थित असणारे गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, या प्राथमिक आरोग्य केंद्रातले आमचे सगळे कर्मचारी, आमचे डॉक्टर आणि आमचे तालुक्याचे आरोग्य अधिकारी, पत्रकार बंधू, खऱ्या अर्थानं राज्य सरकार इन्फ्रास्ट्रक्चर देण्यासाठी बांधील आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये गोरगरीब जनतेची सेवा झाली पाहिजे, सामान्य माणसाला सुविधा मिळाल्या पाहिजे, याचा आग्रह हा राज्य सरकारचा असतो. याचाच एक भाग म्हणून नॅशनल हेल्थ मिशन ही केंद्र सरकारची जी योजना आहे त्याच्या माध्यमातून रुरल नॅशनल हेल्थ मिशन नावाची योजना एन आर एच एम आहे, त्याच्या माध्यमातून बऱ्यापैकी देशामध्ये सुविधा पुरवल्या जातात. त्याच पद्धतीनं आता राज्य सरकारचे स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र नावाची योजना आहे, त्याच्यातून आज या संपूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्राचं रुपडं पालटणार आहे. सत्तर लाखामध्ये फार फरक पडेल असं नाही आहे, पण बेसिक स्ट्रक्चर जे लागतं दवाखान्यांसाठी की फरशी साधारणतः स्लॅब लेवलपर्यंत पाहिजे, की जेणेकरून इन्फेक्शनचा दर हा कमी होऊ शकतो आणि स्वच्छ आणि स्मार्ट आपलं पी एच सी राहू शकते. दुसरं याच्यात महत्त्वाचा उद्देश असा आहे की प्राथमिक आरोग्य केंद्र जर स-, त्याचं सबलीकरण झालं, ते मजबूत झाले तर गोरगरीब जनतेला जर ज्या पद्धतीनं आज शहरात जाऊन दवाखान्यात जाऊन जो खर्च येतो तो वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करतोय. तडवळ्याचं प्राथमिक आरोग्य केंद्र हे पहिल्यापासूनच अत्यंत नावाजलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचं कार्य या ठिकाणी होत आहे. काही गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. प्रचार आणि प्रसार हा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन केला पाहिजे. तर मगाशी आमच्या काही ग्रामस्थांनी सांगितलं की तुमचे एक व्यक्ती, तुम्ही या ग्राम्य जीवनाचा एक भाग आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र हे ग्रामीण भागातच असतं आणि मग तुम्ही त्या गावचा, त्या गाव तुमच्या अंदर येणाऱ्या सगळ्या गावाचा एक अविभाज्य घटक म्हणून काम केलं पाहिजे. ग्रामपंचायतीची एखादी तुमची जनरल बॉडीची सभा असेल, मासिक सभा असेल, याच्यामध्ये तुमचा एखादा प्रतिनिधी गेला पाहिजे. तिथला आढावा वृत्तांत आरोग्याच्या बाबतीतला तुम्ही घेतला पाहिजे, त्यांना दिला पाहिजे. तुम्ही फक्त इथं पेशंट येणार आणि बने, बरे करणार हा तुमचा जसा कर्तव्याचा भाग आहे तसा संपूर्ण भागामध्ये आरोग्याची जागृती करणं हा सुद्धा सरकारचा कामाचा एक भाग आहे. हे तुम्ही थोडंसं त्यामध्ये कमी पडताय असं ग्रामस्थांचं मत आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून इथनं पुढं ज्या वेळेला आपल्या अंडर येणाऱ्या सगळ्या गावांमध्ये आपण त्यांच्या ग्रामसभेला गेलं पाहिजे, त्या ठिकाणी तुम्ही समजावून सांगायला पाहिजे की आज आम्ही आमच्या इथं काय काय करतोय, काय काय करत नाही, ह्या गोष्टी आपल्या लोकांना समजावून सांगायला लागतील. दुसरी गोष्ट, जे एपिडेमिक डिसीजेस आहेत त्याच्या अवेअरनेसबद्दल आपण ग्रामसभेत सांगितलं पाहिजे. त्याची एक तुम्ही संहिता तयार केली पाहिजे की प्रत्येक गावच्या ग्रामसभेत आम्ही गेल्यानंतर पावसाळा येतोय, डेंग्यूचे रुग्ण वाढणार आहेत, आम्ही सांगायला पाहिजे लोकांना.
जनतेला सांगणार सांगायला पण थांबलं नाही पाहिजे आणि त्यांनी ऐकायला नाही थांबलं पाहिजे. ही अविरत चालणारी प्रोसेस आहे, लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल सगळ्या लोकांना माहिती आहे, माहीत नसतं. आपल्याला जनतेला कायम समजावून सांगायला लागतं आणि हे सांगितलं पाहिजे की बाबा आता पावसाळा येणार आहे, तुम्ही येणारं पाणी हे उकळून प्या की जेणेकरून अतिसार, वांत्या किंवा मग त्याच्या पुढच्या स्टेपचे काही होतात ते कुठलीही एखादी या ठिकाणी एखाद्या साथीचा रोग येणार नाही. किंवा तुझ्या पुढच्या टप्प्यामध्ये आज आपण पाहतोय बऱ्यापैकी आता डेंग्यूचे रुग्ण आढळत आहेत. मग डेंग्यूचा डास कसा असतो, त्याच्या आया कुठं असतात, याचं कंपल्सरी ग्रामपंचायत सदस्यांना बरोबर घेऊन ज्या त्या गावच्या त्याचं एक प्रबोधनपर बैठका या तुमच्या झाल्या पाहिजेत आणि त्याचं सर्चिंग झालं पाहिजे. Always prevention is better than the cure. Preventive measures are better. म्हणून जगामध्ये सगळीकडं जास्त ताकद ही प्रिव्हेंटिव्ह मेजरला दिली जाते. एखादा रोग न होण्यासाठी काय प्रिकॉशन्स घेता येतील याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. क्युअर तर तुम्ही करताय, पण जर त्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतल्या, जर दहा हजार केसेस होणार असतील आणि प्रिव्हेंटिव्ह मेजर घेतल्यानंतर त्या पाचशे होणार आहे, त्याच्यामुळं तुमच्याच वरचा ताण जो आहे तो कमी होणार आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी झालं पाहिजे आणि ते काम आपल्यामार्फत व्हावं. अत्यंत चांगलं कार्य. आता नवीन एम ओ आय तरुण आहेत सगळे, कॉलेज झालं की कंपल्सरी करायचं म्हणून येतात किंवा आता नोकरी लागली म्हणून येतो, पुढं खाजगी प्रॅक्टिस करायची म्हणून येतो, दोन चार वर्ष करू इथं म्हणून येतो. असं न करता ज्या राष्ट्रानं मला मेडिकलचं शिक्षण घेण्यासाठी आज त्यांच्या सगळ्या गोरगरीब जनतेच्या पैशातून आज मला शिक्षण मिळालं, त्या गोरगरीब जनतेनं भरलेला जो टॅक्स आहे, सामान्य माणसाने भरलेला टॅक्स आहे, त्याच्यातून माझं शिक्षण झालेलं आहे. एक समाजाबद्दलची भावना पाहिजे. हे मी कुठल्याही विद्यार्थी ज्या वेळेला एखाद्या फॅकल्टीमधून बाहेर पडतो त्यावेळेला त्याच्या मनामध्ये ती भावना उत्पन्न झाली पाहिजे की मला माझ्या देशासाठी काहीतरी करायचं. मग आज तुमच्या माध्यमातून देशाची सेवा करायची, गोरगरिबांची सेवा करायची, हा उद्देश डोक्यात ठेवून आज इथल्या मेडिकल ऑफिसरनी पण काम केलं पाहिजे, डॉक्टरांनी काम केलं पाहिजे. नाहीतर मग माझं कुटुंब माझी जबाबदारी जे पूर्वीचं होतं आमच्यात, त्यासाठी अख्खं सरकार बदललं, ते आम्हाला चालतच नाही. माझं कुटुंब माझी जबाबदारी, जनतेचं कुटुंब माझी जबाबदारी. जसा तुमचा आमदार म्हणतो किंवा तुमचे लोकप्रतिनिधी म्हणतात, तशा प्रमुख सगळ्या आरोग्याच्या अधिकाऱ्यांनी नव्हे, सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हे संपूर्ण जनता ही आमची जबाबदारी. या मानसिकतेतनं जर काम केलं तर निश्चित या ठिकाणी आपल्याला यश मिळेल आणि ती मानसिकता आपण बदलली पाहिजे आणि त्या मानसिकतेतनं काम करावं असं आपण सर्वांना आवाहन करतो. तुम्ही आत्ता नवीन सगळे हुशार विद्यार्थी आहात. तुम्ही आता इकडे आलाय, अनुभव घेण्यासाठी आलाय. अनुभव दोन प्रकारचे असतात, एक प्रोफेशनल एक्सपिरियन्स असतो आणि दुसरा इमोशनल एक्सपिरियन्स असतो. Professionalism is a very simple, ते खूप सोपं आहे, त्याला जास्त ज्ञान लागत नाही. पण इमोशनल अटॅचमेंटला प्रचंड ज्ञान लागतं हे लक्षात घ्या. त्यामुळे दोन्ही तुम्हाला घेऊन चालावं लागेल. लोकांची सेवा ही सेवाभावी वृत्तीनं केली पाहिजे. तो रुग्ण हा सेवाभावी वृत्तीनं त्या ठिकाणी तपासला पाहिजे. एक उदाहरण देतो आणि थांबणार. आपली अटॅचमेंट नसल्यानंतर किती त्रास होऊ शकतो. आमची शेंदूरखान्याची एक रामोशी समाजातली ताई, वय वर्ष सव्वीस, एक तीन वर्षाचा मुलगा, चार वर्षाची मुलगी. मला कार्यकर्त्यांचा फोन आला, ती वारली, तुम्ही या भेटायला. गेलो. गेल्यानंतर बसलो होतो, ती दोन लेकरं बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं. अरे कसं झालं, जाड होती का नव्हती, काय त्रास झाला होता, काही नाही, ताप आला होता म्हणून गेलो, बरं झालो, माघारी आलो, डोकं लई दुखत होतं, बस झालं एवढंच, बाकी काहीच नव्हतं. मग मग प्राथमिक आरोग्य केंद्रात गेली, त्या ठिकाणी मला सांगितलं, एक वाजता फोन आला मला, सलाईन लावते, मी गेलो, तोवर सलाईन सगळं संपलं होतं. दीड वाजता आम्हाला सोडून दिलं. बघा केस कशी आहे. एक वाजता सलाईन लावतो म्हणून सांगितलं, पाचशे एम एलची बाटली, आणि दीड वाजता सलाईन संपलं म्हणून सोडून दिलं. आता एक वाजता त्याला फोन आला, गेला त्यावेळेला तीन चतुर्थांश बाटली संपली होती. बारा मिनिटामध्ये तीन चतुर्थांश बाटली संपली. म्हणजे चारशे एम एल सलाईन हे किती मिनिटात सोडलं होतं? बारा मिनिटात सोडलं होतं. विचार करा तुम्ही, हे शक्य आहे का हो? हे योग्य आहे का? केली घाई, ती बाई पूर्ण अशी उडकली, थड थड थड, म्हणजे काय झालं, रायझर आली. कोण जबाबदार त्याला? कोण जबाबदार? आज त्या दोन लेकरांच्या मातेची हत्या करण्याचं पाप त्या ठिकाणी फक्त भावनिकता नसल्यामुळं झालं. That's the professionalism आणि इमोशनल. हा जो फरक मी समजावून सांगतोय. आज मी आमदार आहे, प्रोफेशनल होऊ शकतो. आला कोरोना सोडून दिला. आम्ही इमोशनल आहे, आम्ही माणसं उचलून नेऊन घरी करून घरी सोडलेले आहे.
आज सगळ्याच गोष्टी प्रोफेशनल लेवलला होत नाही. झालं ना, केस पेपर रंगवले, एक वाजता सलाईन लावलं, पावणे तीन वाजता त्यांना सोडलं. त्यांच्या नशिबानं C C T V footage पाहिलं स्वतः डॉक्टर साहेब आहेत, टी एच ओने इन्व्हेस्टिगेशन केलंय. दीड वाजता तो पेशंट तिथं होता, बाहेर होता, आणि केस पेपरवरती डॉक्टर येत आहेत. पावणे तीन वाजता आम्ही पेशंटला सोडलंय, म्हणजे पावणे दोन तास सलाईन आम्ही त्याला देत होतो. बघा तुम्ही, तुम्हाला काय असतंय, माझ्या घरी जायचं, माझ्या लेकराचं बघायचं, माझ्या कुटुंबाचं घरचं बघायचं, माझ्या आईचं बघायचं, माझ्या नवऱ्याचं बघायचं, हे तुमच्या डोक्यात असतं. त्याचं जिवंत उदाहरण दोन लेकरांना आपण पोरकं केलं, हे आपल्या आरोग्याच्या विभागाचं अपयश नाही आहे का नाही? हे अपयश आपलं. मग जर आपल्याला जर हे करताच येत नसेल तर एखाद्यानं शांतपणे घरी बसलेलं बरं. एखाद्या आईला, एका दोन लेकरांना आईपासून पोरकं करण्याचा अधिकार कोणी दिला आम्हाला? आम्हाला पगार मिळतो, आमचं आयुष्य चांगलं चाललंय, माझं कुटुंब चांगलं आहे, पण जर आम्ही जर जनतेला न्याय देऊ शकत नसू तर आपण थांबलं पाहिजे, पुढच्याला संधी दिली पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. याच भावनेनं आपण सगळ्यांनी काम करावं. जे गोष्ट तिन्ही पी एच सीला झाली ती पुन्हा कुठेही होऊ नये. एमओनी सुद्धा सकाळी आलं पाहिजे, या ठिकाणी राहिलं पाहिजे, हे कंपल्सरी. तुम्ही तुमच्या हेडक्वार्टरला राहणं हे कंपल्सरी, तुमची जबाबदारी आहे. जर ती जबाबदारी तुम्ही करू शकत नसला तर आपल्या घरी शेती असते, आपल्या घरी सगळं व्यवस्थित असतं, तिथं जाऊन आपण त्या ठिकाणी ते काम करावं. जे लोक हे काम करू शकतात त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे, कारण एमओ हा प्रेसिडेंट असलाच पाहिजे अशा पद्धतीच्या माझ्या भावना आहेत. अन्यथा असे कित्येक जण पोरके होऊ शकतात. एखादा तुमचा कर्मचारी असेल त्याला फार फार हे नाही आहे, पण एमओच पैकी कोण ना कोणतरी आपण चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम केला, जाणीवपूर्वक तुमच्या हातातूनच उद्घाटन करून घेतलंय, तर आमदारांना दहा टक्के खाल्ले, पंधरा टक्के खाल्ले असं जर वाटत असलं तर पहिलंच सांगा. दर्जेदार काम स्वतः उभं राहून करून घ्या. आमचा कॉन्ट्रॅक्टर खूप चांगला आहे, चांगला माणूस आहे, त्याला विचारा. सुंदर असं काम करून द्या, तो पण जीव लावून काम करेल, कारण तो आमच्या इथला सुपुत्र आहे. शंभर टक्के त्याला पण जनतेची सेवा करायला आवडतं. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टी लागतील त्या गोष्टी आम्ही देऊ, ताकद लागेल ती देऊ, पण समाजाचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य आपण सांभाळावं असं आवाहन करताना थांबतो. रामकृष्ण.
की अतिशय चांगले असे काम करणारे त्यांचे भूमिपुत्र खटाव तालुक्यातील त्यांना हे त्यांचा कॉन्टॅक्ट आहे. आपण सर्वांनी उभं राहून अतिशय चांगल्या अशा प्रकारचं काम त्यांच्याकडून आपण करून घ्यायचं आहे. राहिला सव्वीस लाखाचा निधी जो बाहेरचा रस्ता वगैरे आपल्याला करायचा आहे त्यासाठी ते भविष्यामध्ये पाठपुरावा करतील, तो निधी आपल्याला मंजूर होणार आहे. हा कार्यक्रम यशस्वी करत असताना तडवळे गावचे लोकप्रिय सरपंच, उपसरपंच, आमचे सर्व आमच्या संस्थेवरती प्रेम करणारे तडवळे गावचे सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा सर्व स्टाफ या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी साहेबांच्या नियोजनासाठी, साहेबांच्या कार्यक्रमासाठी सगळे उपस्थित आहेत. आपण सर्व या ठिकाणी जमला, हा कार्यक्रम अतिशय यशस्वी केला त्याबद्दल आपल्या सर्वांचं आणि पुन्हा एकदा महिलांचं या ठिकाणी या संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज योगायोगाने आपल्या कार्यालयामध्ये आमदार साहेब, त्याचबरोबर आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीमधील सर्व सदस्य.